नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. दरवेळेस वेगवेगळ्या विषयाला घेऊन आम्ही आपणापर्यंत येत असतो. आज अशाच एका विषयाला घेऊन आपल्यापर्यंत आहोत ज्याचं आध्यात्मिक आणि ऐतिहासिक महत्व आहे आणि कलात्मक विषय देखील आहे. कलात्मक याच्यासाठी आहे की विदर्भामध्ये जेवढेही ठिकाणं आहेत, ऐतिहासिक ठिकाणं म्हणा, आध्यात्मिक ठिकाणं म्हणा, की त्यांचे एक आगळं वेगळं महत्व आहे. तसंच महत्व यवतमाळ जिल्ह्याच्या दिग्रस मधील ब्रह्मानंद स्वामीचं आणि मल्लिकार्जुन मंदिराचं आहे. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी असलेलं एक ऐतिहासिक हे वारसा जे आहे, आध्यात्मिक वारसा जे आहे, याला अमृता संजय निलावार या कलावंताने चित्र स्वरूपामध्ये या ऐतिहासिक संपदेला जतन करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. प्रयत्नच नव्हे, अत्यंत उत्कृष्ट असा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी ब्रह्मानंद स्वामीचं जे अधिष्ठान आहे त्याच्या संदर्भामध्ये ग्रंथसंपदा उपस्थित आहे, उपलब्ध आहे. त्या माहितीच्या आधारावर अमृताताईंनी या ठिकाणाला एक आगळं वेगळं ओळख देण्याची प्रयत्न केलेला आहे. त्याचं कारण असं आहे की त्या मूळ जे आहे त्यांचा जन्म या दिग्रसमध्ये झालेला आहे आणि ते त्यांच्या सासरी तिकडे राहतात. परंतु ब्रह्मानंद स्वामीची जे आख्यायिका आहे त्यांना कुठंतरी एक जिवंतपणा, अजून त्याला एक दैदिप्यमान त्याचं ऐतिहासिक वर्णन करता यावं, सर्वसामान्य लोकांना ते जास्त कसं पोहोचविता येईल, चित्राच्या माध्यमातून ते व्यक्त करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशी संवाद साधूया.
आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार.
नमस्कार.
पहिले तुमचा परिचय द्या. तुम्ही जे हे पेंटिंग वगैरे केली, आमच्या प्रेक्षकांना माहित पडलं पाहिजे. तुम्ही तुमचं अल्प परिचय द्यावा.
मी अमृता संजय निलावार, पूर्वाश्रमीची रेखा चिद्दरवार. या जे आज चित्र जे काढले याच्या मागे बरीच मोठी पार्श्वभूमी आहे, कारण वडिलांनी या बाबतीतलं शास्त्रोक्त पद्धतीचं जे शिक्षण दिलं ते आमच्या समाजातली पहिली आर्टिस्ट म्हणून मला त्याचा लाभ मिळाला आणि त्याचा तो मान राखून आजही मी ही सेवा पेंटिंगच्या बाबतीतली आणि महाराजांच्या कृपेने आणि इथल्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याने मला जी प्रेरणा मिळाली त्या प्रेरणेतून ही सगळी चित्र तयार झालेली आहेत.
बर. आणि तुमचं शिक्षण वगैरे आणि हे जे चित्र काढलेले आहे तुम्ही, तर ह्याचा प्रकार कोणता, हे दोन गोष्टी.
तर चित्रकलेचं शिक्षण मॅट्रिक नंतरच होतं त्यावेळी. ते 5 वर्षाचा कोर्स आहे पूर्ण. आणि जेंडर पेंटिंग म्हणजे रिअलिस्टिक पेंटिंग. रिअलिस्टिक पेंटिंग लोकांना समजायला सोपं जातं, तर तोच विषय मी तेव्हा निवडला होता. आणि पोर्ट्रेट स्पेशलायझेशन, तर पोर्ट्रेट म्हणजे व्यक्तिचित्र. आता आपल्याला व्यक्तिचित्रांचा भास याच्यामध्ये दाखवायचा होता आणि हे सगळे चित्र करत असताना महाराजांचं जे चरित्र होतं त्या चरित्राच्या विषयाला धरून आपल्याला चित्र तयार करायची होती. आणि त्या पोथीतले जे विषय आहेत ते विषय निवडले आणि त्याच्यावर काही रचना केल्या मनाने तयार आणि मग ते त्याचं अप्लिकेशन म्हणजे मोठ्या कॅनव्हासवर तयार केले.
तुम्हाला किती दिवस लागले आणि किती लोकांची म्हणजे मदत वगैरे होती कसं?
याच्यात मला माझ्या दोघी बहिणींची मदत झाली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक 5-6 महिने लागले. रोज साधारण 10 तास काम करायचं आणि एक एक चित्र पूर्ण केलं. असं नाही की बा सगळं एकदम करायला घेतले, कारण एवढ्या मोठ्या साईज मध्ये घरात काम करायचं म्हणजे एक एक पूर्ण करत आणलं.
आणि जसं हे चित्र काढताना जसे एक जरी चुकलं तरी सर्व चुकलं, पण याचं हे प्रेरणा कशी आणि हे म्हणजे कसं साध्य केलं तुम्ही हे?
हा, याच्यावर नाही, हा रंगमाध्यम असं आहे की चुकलं तर आपल्याला याच्यावर रिपीट काम करता येतं, म्हणजे खोडायचं असं काम नाहीये.
बरं, हो, खोडायचं काम, बरोबर.
दुसरा रंग पुन्हा रिपीट केला तर ते ओपेक कलर असल्यामुळे ते सहज शक्य होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ही जी प्रेरणा मिळाली इतके वर्षांनी काम करायची, आपल्याला करायचंच आहे, आणि ही प्रेरणा खरंच महाराजांच्या कृपेमुळे साध्य होऊ शकली.
आता ही जी प्रेरणा म्हणतो आपण, एक ज्याला श्रद्धा म्हणू शकतो आपण, त्याला व्यक्त करणं एक व्यावसायिकपणे व्यक्त करणं हा एक वेगळा विषय झाला, पण हा श्रद्धेतून व्यक्त करताना एक काय वेगळं पण तुम्हाला जाणवलं हे चित्र काढताना?
हा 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 विषय आहे. श्रद्धेतून व्यक्त करत असताना की ते जितक्या यांनी आपल्या स्वतःचा सगळा त्याग करून कशा पद्धतीने जगले आणि जनमानसाचं सगळ्या स्वरूपाने त्यांना सगळ्या गोष्टी मिळाल्या, म्हणजे समाज प्रबोधन कसं व्हावं हा त्यांचा जो उद्देश होता तो इतक्या 150 वर्षापासून आजही सुरू आहे आणि तेच मला माझ्या चित्रातून व्यक्त करण्याचा मी प्रयत्न केला, तीच प्रेरणा ठेवली.
तीच प्रेरणा. आणि याचा साईज वगैरे ठरवताना तुम्हाला इथे यायचं काम पडलं असेल किंवा त्याचं हे नियोजन कसं केलं होतं तुम्ही?
तर इथे मागच्या वर्षी जेव्हा इथे आलो तेव्हा आम्ही दोघी तिघी बहिणी आलो होतो आणि हे इथलं सगळं पाहिलं आणि आम्हाला सांगितलं की इथे आम्हाला भिंतीवर चित्र करायचे आहे. तर मग ते भिंतीवर चित्र करत असताना आम्हाला इतके दिवस इथे राहणं पॉसिबल नाही होणार, तर आम्ही कॅनव्हासवर करू आणि इथे हे करू. तर तिथल्या सगळ्या मापांचे सायझेस घेऊन गेलो, मापं आखून घेतले आणि त्या पद्धतीने केलं. नंतर मग बंगीनवार साहेबांनी सांगितलं की पोथीचं पारायणच झालं पाहिजे या चित्राच्या माध्यमातून. तर चित्र तर तशी तयार झाली. मग त्याच्यानंतर आम्ही हा विचार केला की त्याच्या खाली टेक्स्ट म्हणजे थोडक्यात 4 वाक्यात 5 वाक्यात जे आपल्याला एक्सप्लेन करता येईल चित्रात, तर ते सांगायचं प्रत्येक वेळी प्रत्येकाला काम नाही पडलं पाहिजे.
बरोबर.
ते वाचलं की आपोआपच पोथीचं पारायण होऊन जातं.
हो, आता जसं हे तुम्ही काढलेलं एक चित्र आहे, या एका चित्रामध्ये 2-3 विषय आहेत, तर या संदर्भामध्ये थोडक्यात सांगा आम्हाला की हे जसं दही हंडीचं आहे किंवा हे प्रसंग कसा हे केला तुम्ही, म्हणजे एका कॅनव्हास मध्ये आला पाहिजे.
हा, तर एका कॅनव्हासवर तर विषय मांडताना त्या आकाराचं कॉम्पोजिशन पाहिलं आणि विषय मांडताना कोणता विषय याच्यात घेता येतो, दुसरा कोणताही विषय याच्यात घेतला नाही, ज्याचे विषय त्याला लागून आहे असेच विषय अरेंज केले आणि पूर्ण चित्र एक दाखवताना कलर स्कीमने ते ऍडजस्टमेंट केले.
आता जसं इथे ह्या बारकावे किती म्हणजे भावनिक वाटतो.
हा
हे वडील एका मुलीला घेऊन आलेला एन्जॉय करत आहेत, हे मुलं दही हंडी फोडत आहेत.
हा, आणि हे दोघ जण, हे माझा भाऊ आहे, हे माझा भाऊ आहे, हा हा, असे संभाषण चित्र बोलतात.
हे जो माझा भाऊ आहे ते अरे गुजू चढला, माझा भाऊ चढला, हे बारकावे बोलतात ते चित्र म्हणजे शब्द बोलून शब्दाची म्हणजे शब्दाशिवायची भाषा जी असते ती चित्राची असते, ते तुम्ही व्यक्त केलेला या हे
हा, भाषा आहे चित्राची आहे, म्हणजे कोणाला मराठी भाषा जरी समजली नाही तरी चित्र पाहिल्यानंतर त्याला ते थोडक्यात समजून जाते.
समजलं पाहिजे. जसं आता एक्सप्रेशनचा गोष्ट आहे, हे टाळ टाळ वाजवताना भजन म्हणताना ते एक एक्सप्रेशन आहे, हा बुक्का लावलेला आहे. हे जे बारकावे आहे हे किती सुंदर आहे, हे म्हणजे किती उत्साहात हे भजन म्हणत आहे, हे वाजवणारे किती, ह्या सर्व तुम्ही गोष्टी खूप अप्रतिम. आणि इथे ब्रह्मानंद स्वामीजी पालखीमध्ये आहेत दाखवलेलं, खूप छान तुम्ही म्हणजे अनेक विषयाला एका चित्रामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला.
प्रतिमा, आणि आनंद व्यक्त करायचा होता म्हणून याच्यामधले सगळे रंग तशा पद्धतीचे दाखवलेले आहे.
बरोबर दाखवले.
गुलाल उडवल्यानंतर कसं दिसतं.
नक्की या दिग्रसच्या आध्यात्मिक वैभवामध्ये हे जे चित्र आहे एक नवीन वळण देणारे ठरतील. सर्वसामान्य लोकांना ब्रह्मानंद स्वामीजींच्या संदर्भामध्ये जास्त जरी वाचण्यात नाही आलं तरी या चित्राच्या माध्यमातून खूप लक्षात येऊ शकते असं हे चित्र आहे. या माध्यमातून आम्ही अमृता दिदींना त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
नमस्कार.
या चित्रकृतींच्या माध्यमातून सर्व भक्तांना अतिशय सोप्या पद्धतीने महाराजांच्या चरित्राचा अभ्यास करणे सोपे झाले. त्याबद्दल मी ताई आणि त्यांच्या दोन्ही भगिनींचा इथे मनपूर्वक आभार मानतो मंदिराच्या सर्व विश्वस्तांतर्फे.
अशाच विविध माहितीकरता आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.